मित्रांनो, KL राहुलने जबरदस्त असं शतक मारलं आहे. तर मित्रांनो, त्याविषयी आपण ते बोलणारच आहोत. तर व्हिडिओला करू सुरुवात. तर एडिटर दादा, लावा मग आमचा इंट्रो.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे AG CRICMART.
मित्रांनो, आता इंडिया वर्सेस साऊथ आफ्रिका सिरीजमधील पहिली टेस्ट मॅच चालू आहे. मित्रांनो, या सिरीजमध्ये 2 टेस्ट मॅच होणार आहेत. त्यामधील पहिली टेस्ट मॅच चालू आहे व मित्रांनो, भारतीय टीमने पहिली बॅटिंग केली आहे आणि राहुलने जबरदस्त असं शतक मारलं आहे. तर मित्रांनो, आपण चला पाहूया भारताची बॅटिंग. तर मित्रांनो, जर आपण भारताची बॅटिंग बघितली तर मित्रांनो, त्यामध्ये ओपनिंगला रोहित शर्मा आणि यशस्वी जयस्वाल हे दोघे आले होते. पण मित्रांनो, या दोघांमधील कोणीही चलू शकलं नाही. जयस्वालने 17 तर रोहित शर्माने 5 रन केले व दोघे आऊट झाले. जयस्वाल कव्हर ड्राईव्ह मारताना विकेट किपरच्या हातात जयस्वालचा कॅच गेला. त्याचबरोबर मित्रांनो, रोहित शर्मा पुल शॉट मारताना रोहित शर्मा सुद्धा आऊट झाला. त्यानंतर मित्रांनो, 3 नंबर शुभमन गिल आला. मित्रांनो, शुभमन गिल सुद्धा 2 रन करून आऊट झाला. शुभमन गिलला चान्स दिला आहे, पण मित्रांनो, शुभमन गिल पूर्णपणे फेल जात आहे. जेव्हापासून चेतेश्वर पुजारा टीमच्या बाहेर आहे तेव्हापासून मित्रांनो, भारताला 3 नंबर चांगला भेटला नाही. कारण मित्रांनो, मला जसं माहिती की शुभमन गिलने आतापर्यंत 3 नंबरवर टेस्ट मॅचमध्ये भारताकडून 3 मॅचेस खेळले आहेत. तुम्हाला माहित असेल, मागं आता वेस्ट इंडिज विरुद्ध सुद्धा मॅच खेळली होती, पण शुभमन गिलने चांगला काही परफॉर्मन्स केला नाही. त्यानंतर मित्रांनो, शुभमन गिल सुद्धा आउट झाला. 4 नंबर विराट कोहली आला. मित्रांनो, त्यानंतर विराट कोहली व श्रेयस अय्यर या दोघांमधील चांगली पार्टनरशिप झाली व विराट कोहली 38 तर श्रेयस अय्यर 31 रन, दोघे आउट झाले. मित्रांनो, विराट कोहलीचा कट लागून किपरने कॅच घेतला. त्याचबरोबर मित्रांनो, श्रेयस अय्यर अनफॉर्च्युनेटली बोल्ड आउट झाला. रबाडाने या दोघांच्याही विकेट घेतल्या. त्यानंतर मित्रांनो, KL Rahul बॅटिंगला आला. मित्रांनो, KL राहुलने अशी जबरदस्त अशी बॅटिंग केली व KL राहुलच्या साथीला अश्विन, शार्दुल ठाकूर, जसप्रीत बुमराह, मोहम्मद सिराज, प्रसिद्ध कृष्णा यांनी KL राहुलला साथ दिली व KL राहुलने जबरदस्त अशी बॅटिंग केली. मित्रांनो, KL राहुलने फक्त 137 बॉलमध्ये 101 रन केले व त्यामध्ये KL राहुलने 14 चौके व 4 सिक्स मारले आहेत. व मित्रांनो, जेव्हा विकेट एक जात होते तेव्हा KL Rahul defence खेळला, परंतु मित्रांनो, जेव्हा KL राहुलला समजले की आता विकेट जात आहेत व टीम ऑल आउट होण्याच्या मार्गावर आहे, तेव्हा KL राहुलने जबरदस्त अशी हिटिंग केली व मित्रांनो, 14 चौके व 4 सिक्स लावून 73च्या स्ट्राईक रेटने KL राहुलने त्याचे शतक पूर्ण केले व भारताला एका 245च्या चांगल्या स्कोअरपर्यंत पोहोचवले. व मित्रांनो, आता मी ज्या टायमाला व्हिडिओ शूट करतो त्या टायमाला मित्रांनो, साऊथ आफ्रिकाची बॅटिंग सुरू आहे व साऊथ आफ्रिकाची 1 विकेट सिराजने पाडली आहे. तर मित्रांनो, चॅनल नसेल चॅनल आता सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत क्रिकेट पाहत राहा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.